Ratnagiri जिल्ह्यामध्ये विधानसभा निवडणुकांसाठी सकाळी सात वाजल्यापासून मतदारांनी उत्साहामध्ये मतदान करण्यास सुरुवात केली आहे. दुपारी तीन वाजेपर्यंत रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पन्नास पॉईंट चार टक्के मतदान झाले असून यामध्ये सर्वाधिक मतदान चिपळूण या ठिकाणी झाले असून बावन्न पॉईंट तेहतीस टक्के मतदान झाले आहे. त्या खालोखाल राजापूर या ठिकाणी बावन्न पॉईंट एकोणीस टक्के मतदान झाले, तर सर्वात कमी रत्नागिरी या ठिकाणी झाले असून सेहेचाळीस पॉईंट दोन टक्के मतदान रत्नागिरी येथे झाले आहे. तर गुहागर या ठिकाणी एकोणपन्नास पॉईंट एक टक्के मतदान झाले असून दापोली या ठिकाणी पन्नास पॉईंट आठ टक्के मतदान झाले आहे. मतदारांनी मोठ्या उत्साहात मतदानाला सुरुवात केली असून दिव्यांग तसेच ज्येष्ठ नागरिकांनी देखील मतदान करण्यासाठी उत्साह दाखवल्याचे दिसून आले. संध्याकाळी सात वाजेपर्यंत संपूर्ण जिल्ह्यातून किमान साठ टक्क्याच्या आसपास मतदान होईल असा अंदाज वर्तवण्यात येत असून चिपळूण या ठिकाणाहून सत्तर टक्क्यापर्यंत मतदान होईल अशी अपेक्षा, असा अंदाज मतदारांचा उत्साह पाहिल्यावरती व्यक्त करण्यात येत आहे. या सर्वाधिक झालेल्या मतदारसंघांमध्ये आता निकाल काय लागणार हे देखील औत्सुक्याचे ठरणार आहे.